नमस्कार, Shri Swami Samarth cakes and bakers मध्ये आपले स्वागत आहे. आज Datta Jayanti निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या दुकानात पण स्वामीची पूजा झालेली आहे. बघा, चला आम्ही स्वामी दाखवतो तुम्हाला. तुम्हाला फॉलोअर्सना सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. स्वामी तुमच्या इच्छा आकांक्षा सर्व काही पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ. तसेच आज नवनवीन फ्रेश मध्ये केक तयार आहे. बघा फ्रेश मध्ये. आज शॉप मध्ये प्रसन्न आणि प्रसन्नच वाटत आहे. तसं रोजच प्रसन्न राहते, पण आज विशेष स्वामीचा दिवस असल्यामुळे आज विशेष प्रसन्न वाटत आहे. तर पुन्हा तुम्हाला Datta Jayantiच्या हार्दिक शुभेच्छा आणि माझा ब्लॉग इथे संपवतो. धन्यवाद.